काय वाटतं आज? काय वाटतं, काय सांगाल?
नेते नेते काय वाट
दोन महिन्यानंतर जो तुमचा संघर्ष होतोय आता संपतोय, काय वाटतं तुम्हाला?
हे निवडून येत नसत, येतच असतो.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले तुमच्या बद्दल, अनेक गोष्टी बोलल्या गेल्या, आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
विजय असो. अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही.
ज्यांनी कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
मागे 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 लांब टाईट करा. Giant giant killer, giant killer झाले का?
नाही, पण कुठेतरी कुठेतरी
Giant killer.
हा,
जायंट किलर ठरले का तुम्ही असं वाटतंय का?
हा.
कुठेतरी कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती. गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता. कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या या विजयाचं खरंच श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं.
कुणाल सर, थोडं खाली घ्या.
माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, आ, ते, म, तुमचं कम्युनिस्ट असो, आम आदमी पार्टी असो, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे. आज त्यांच्यामुळं हा विजय झाला. नाही तर निलेश लंके शून्य आहे, निलेश लंके शून्य आहे, शुल्लक आहे. या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलेलो आहे.
आता पुढचा अजेंडा काय?
कुठेतरी कुठेतरी तू दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले.
बूमवर घ्या कुणाल.
अजेंडा काय असणार आहे पुढे? लोक म्हणजे घाबरतात, काय सांगाल?
काय नाही, काय नाही, आपल्याला काय नाही करायचे. को दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे.
अदृश्य शक्तींनी
चुकल्या द- देने वाला वालों का भी भला, न देने वालों का भी भला.
राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील, अमोल कोल्हे असतील, यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची
अमूल्य विवेक कोल्हे, विवेक कोल्हे.
साहेब साहेब
विवेक कोल्हे असतील, आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढं.
या खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब त्यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती मी कधी विसरू शकत नाही. ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात त्यांनी जी साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे फाळके तात्या असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली. आमचे असे गाडेसर असू, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू, आमच्या सर्व
मोबाईल मध्ये
अलीकडे तुम्ही.
महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही. आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता. म्हणजे सगळेच आमचे राहुरीमध्ये आमचे प्राजक्त दादा असू, आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू, स कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहितदादा असू, श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता, राहुल दादा असू, बाबासाहेब असू, घनश्याम अण्णा असू, इकडं आमचे साजन भैया असू, नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळमकर असू, आमचे बाळासाहेब बोराटे असू, संभा कदम असू, आमचे भगवानराव फुलसौंदर असू, काँग्रेसचे किरण काळे असू, आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया, खऱ्या अर्थाने विक्रम भैया असू, अभिषेकराव असू, म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली.
पुढारी पुढारी
आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले, सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असू, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू, यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे.
अदृश्य शक्ती म्हणायचे तुम्ही.
अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण हा निलेश लंकेला साथ दिली, त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू. ये तो करणे.
कुठेतरी महायुती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी मित्र होते, मात्र कुठेतरी.
अरे कुछ नहीं बोलने का किसी के बारे में,
ओके,
जो होगा वो अच्छा ही होगा.
खासदार लंके साहेबांचा.
आणि विशेष करून ऐका ऐका विशेष करून हे समोर बसलेले आहेत ना, हे मीडियावाले, कॅमेऱ्यावाले, कागदावाले, प्रेस रिपोर्टर आमचे, ओके, यांचा पण सिंहाचा वाटा या, हे हमारे घर के लोग है सब.
पवार साहेबांना कधी भेटणार? पवार साहेबांना
अरे पवार साहब तो हमारी जान है, आज ही जाने वाले हैं हम.
कधी भेटणार?